मित्रांनो नमस्कार. बघा मी कुठं आलेला आहे. जय भीम जय शिवराय. तर आपल्या नवीन घरी आलेले आहे आणि पाऊस चालू झाला. अगं बाई झालो.
नवीन घरी आलो आणि मम्मीने कॅमेरा सुरू केला की पाऊसच गेला. म्हणजे येतोय पाऊस, पण आता थोडा येतो, नाही तर खूप पाऊस येत होता.
तर पाऊस चालू झालेला आहे आणि एकदम एकदम जोरात आला बरं का. मी आतमध्ये कामं करत होते, ते कामं ठेवले आणि इकडं आले मोबाईल घ्यायला, तर लगेच पाऊस जरा बारीक झालं. पण पाहू शकता तुम्ही बघा.
त्या कोपऱ्यात
बघा आता ते कोणतरी नवीन घर बांधले, त्यांनी एक स्लॅब टाकलेला आहे. बघा पाहू शकता तुम्ही. बघा आमचा अजून पसारा न्यायचं वगैरे चाललंय, घरातले काम. बघा मस्त आहे ना वातावरण. बघा तिकडं आलं ना तिकडं पुण्याला जायची इच्छाच नाही होत. बघा पाहू शकता तुम्ही, सगळीकडे हिरवगार निसर्गरम्य असं आहे. बघा तिथनं इथनं इथनं पाठीमागनं आपलं घर. बघा घरात काय चाललंय, हे सगळं समोर शेतच आहे बरं का. बघा शेत आहे, म्हणजे शेतातलंच आहे हे. सीताफळ वगैरे बघितलंच असेल तुम्ही. आणि बघा आमचा पसारा बघा किती पडलं इथं दारात सगळं. आणि ह्यांचं काय चाललंय, हा ह्यांचं बघा काय चाललंय.
गेला पाऊस. देवपूजा करून.
हळद कुंकू पाहिलं नाही दिले, हळद कुंकू आणा.
चटे वगैरे टाकले मी बघा घरात. बघा चटे वगैरे टाकले, हे देवपूजा करायला लागल्यात. लाइटिंग वगैरे लावले मी हे बघा बाहेरचं. आत्ता जरा लाईट डीमच आहे अजून पण, पाहू शकता. तर व्होल्टेज कमी आहे म्हणून नाही का हे चालूच नाही झालं, मोटर नाही चालू झालं, मोटर नाही चालू झालं.
हळद कुंकू आणा तिला.
ह्यांना म्हटलं पूजा वगैरे करून घ्या, कारण महिना होऊन गेले. गेल्या महिन्यात पण नाही, मार्च महिन्यात आम्ही आलो, त्याच्यानंतर एप्रिलच्या एंडिंगला.
हो मॅडम, हो मॅडम, दूध बिस्कुट.
हां हे बघा दूध बिस्किट आणलेलं आहे. दूध हे गोकुळ दूध आहे बरं का, गोकुळ दूध आहे.
मांडी घालून बस. पोट बोललं इथं बस की इथं.
चहा करायचा बघा, गॅस वगैरे पुसले, अजून जेवायचे, भूक लागले, डब्बा भरून आणले मी तिकडून. हे बघा चला आता इकडून एंट्री मारू आपण. इथं हेच होतं, इकडून जायचं तिकडून यायचं, तिकडून यायचं इकडून यायचं. बघा आलो का नाही परत बाथरूमची इथं आलो बघा आता. हे ना काय ते हे काय म्हणतात कोबा करणाऱ्यांनी ना कोबा नीट नाही केलं, हे छान केलंय कोबा. आणि इकडचं कोबा बघा कसं केलंय, सगळं माती माती निघती, त्यामुळं एवढं गोंधळ होतंय ना, खूप गोंधळ होतंय. म्हणजे हे बघा ना कोबा किती छान सफाईदार असं. ही जागा आहे ना थोडी समोरची एवढी इथपर्यंत, म्हणजे थोडे एक 4-5 झाडं बसल, म्हणजे 4-5 म्हणजे भरपूर बसतील असं. बघा इथून ते इथपर्यंत एवढी जागा आहे ना, मी झाडं लावायला सोडलेली आहे. बघू तर आता राहायला आल्यावर झाडं लावता येईल, आता सध्या तरी काय नको. आणि हे असंच वापरायला सोडलेलं आहे. आणि हे रिक्षा लावायला, आपले मेन रिक्षा दारात बसते बघा, व्यवस्थित दारात बसते. म्हणजे एवढं घरात राहून परत एवढं असं एवढं वापरायला, उठाय बसायला, तुम्हाला माहिती आहे आपल्याला एकदम फ्लॅटमध्ये राहायला आवडत नाही. असं बघा, म्हणजे आपण बाहेर दारात खोट टाकून बसू शकतो, उठू शकतो नाही का. कोण चार लोक आले बसायला उठायला जागा पाहिजेलच की. धुणं भांडी करायला इथं आहे, परत पाठीमागं त्या साईडला जागा आहे बघा, असं तर आहे. आणि हे रोड आहे घरासमोर, 10-12 फुटी रोड आहे हे. एवढं कसं आहे बघा वातावरण. चला मग.